नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य या ठिकाणी 30 प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे 30 प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि एका वर्षाचं चालू घडामोडीचं PDF जर कोणाला हे दोन PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही हे दोन PDF घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, सन 2011 पासून ते आतापर्यंत पोलीस भरतीला पडलेले सर्व प्रश्न आपण त्या PDFमध्ये टाकलेत. विद्यार्थी मित्रांनो, ती PDF सर्वांनीच घ्यायला पाहिजे, त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तुम्हाला ती PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेच दिली जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, FIRचं या ठिकाणी आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचं. बघा, FIR हा प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये पडतो विद्यार्थी मित्रांनो. बघा, FIRचं या ठिकाणी आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट या ठिकाणी FIRचं या ठिकाणी योग्य फुल फॉर्म आहे. बघा, प्रश्न क्रमांक दुसरा बघा, पुणे सार्वजनिक सभेची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा, पुणे सार्वजनिक सभा यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. पुणे सार्वजनिक सभेची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, ग वा जोशी यांनी पुणे सार्वजनिक सभा यांची स्थापनाही केलेली आहे. बघा, प्रश्न क्रमांक तिसरा बघा, होमगार्डचा प्रमुख पुढीलपैकी कोण असतो? बघा, होमगार्डचा प्रमुख पुढीलपैकी कोण असतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, महासमादेशक हा होमगार्डचा प्रमुख असतो. बघा, प्रश्न क्रमांक चौथा बघा, महाराष्ट्र राज्याची ऐतिहासिक राजधानी पुढीलपैकी कोणती? महाराष्ट्र राज्याची ऐतिहासिक राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, कोल्हापूर शहर हे महाराष्ट्र राज्याची ऐतिहासिक राजधानी आहे. बघा, प्रश्न क्रमांक पाचवा बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त समुद्रकिनारा असलेला जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक समुद्रकिनारा असलेला जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा विद्यार्थी, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक समुद्रकिनारा असलेला जिल्हा म्हणजे रत्नागिरी जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सहावा बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान प्रशासकीय विभाग पुढीलपैकी कोणता आहे? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान प्रशासकीय विभाग पुढीलपैकी कोणता आहे?
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान प्रशासकीय विभाग कोकण प्रशासकीय विभाग या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 7वा बघा, गोदावरी या नदीची एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? गोदावरी या नदीची एकूण लांबी या ठिकाणी किती आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, गोदावरी या नदीची एकूण लांबी किती किलोमीटर आहे? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, 1450 एवढी गोदावरी या नदीची एकूण लांबी आहे. बघा प्रश्न क्रमांक 8वा बघा, सिरोंचा या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या नद्यांचा संगम होतो? बघा सिरोंचा या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या नद्यांचा संगम होतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. सिरोंचा या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या नद्यांचा संगम होतो? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी कोणता असेल? ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, गोदावरी आणि प्राणहिता या नद्यांचा संगम सिरोंचा या ठिकाणी होतो. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा प्रश्न क्रमांक 9वा बघा, इरई नदीच्या काठावर खालीलपैकी कोणते शहर आहे? बघा इरई या नदीच्या काठावर खालीलपैकी कोणते शहर आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, इरई नदीच्या काठावर चंद्रपूर शहर हे वसलेलं आहे. प्रश्न क्रमांक 10वा बघा, गोसी खुर्द हे धरण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा गोसी खुर्द हे धरण पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधलं ते धरण आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, गोसी खुर्द हे धरण भंडारा या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक 11वा बघा, सासवडचे पठार खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधले पठार आहेत? बघा सासवडचे पठार खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधले पठार आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, सासवडचे पठार पुणे या जिल्ह्यामधले ते पठार आहेत. प्रश्न क्रमांक 12वा बघा, वैतरणा नदीवरचं मोडक सागर हे धरण कोणत्या एका जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा वैतरणा या नदीवरचं मोडक सागर हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? विद्यार्थी मित्रांनो, मोडक सागर हे धरण ठाणे या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक 13वा बघा, भीमा नदीवरचं उजनी धरण या जलाशयाचं नाव पुढीलपैकी कोणतं? बघा भीमा नदीवर बघा उजनी हे धरण आहे, तर उजनी या धरणाच्या जलाशयाचं नाव पुढीलपैकी कोणतं आहे? बघा विद्यार्थी प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. तर उजनी या धरणाच्या जलाशयाचं नाव ऑप्शन क्रमांक 3 राहील, यशवंत सागर जलाशय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, फेकरी हा महाराष्ट्रामधला औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा फेकरी हा महाराष्ट्र राज्यामधला औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा फेकरी हा औष्णिक विद्युत प्रकल्प जळगाव या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामधला जमसांडे हा पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामधला तो प्रकल्प? बघा जमसांडे हा पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, जमसांडे हा पवन ऊर्जा प्रकल्प सिंधुदुर्ग जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे.
प्रश्न क्रमांक 16 बघा, कोकण पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? बघा, कोकण पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय बघा पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, कोकण पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, बेसॉल्ट या खडकापासून तयार झालेली मृदा पुढीलपैकी कोणती? बघा बेसॉल्ट या खडकापासून तयार झालेली मृदा पुढीलपैकी कोणती मृदा आहे? बघा विद्यार्थी प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. बेसॉल्ट या खडकापासून रेगूर ही मृदा तयार होत असते. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 18 बघा, घारापुरी लेणी कोणत्या एका जिल्ह्यामधल्या लेणी? बघा घारापुरी लेणी खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा घारापुरी लेणी रायगड या जिल्ह्यामधल्या त्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक 19 बघा, महाराष्ट्र राज्यामधले पहिले पक्षी अभयारण्य पुढीलपैकी कोणतं? महाराष्ट्र राज्यामधले पहिले पक्षी अभयारण्य पुढीलपैकी कोणतं आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, महाराष्ट्रामधले पहिले पक्षी अभयारण्य कर्नाळा रायगड या जिल्ह्यामध्ये. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 20 बघा, ब्लॅक रेव्होल्यूशन म्हणजेच काळी क्रांती खालीलपैकी कशा संबंधी? बघा काळी क्रांती खालीलपैकी कशा संबंधीची आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, काळी क्रांती कशा संबंधीची? तर ऑप्शन क्रमांक 3 राहील, काळी क्रांती ही पेट्रोलियम यांच्या संबंधीची ती क्रांती आहे. प्रश्न क्रमांक 21 बघा, भारतामध्ये हरित क्रांतीला सुरुवात कोणत्या वर्षी झाली? बघा भारतामध्ये हरित क्रांतीला सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 2 राहील, भारतामध्ये हरित क्रांतीला सुरुवात सन 1965 या वर्षी भारतामध्ये हरित क्रांतीला सुरुवात ही झालेली आहे. बघा प्रश्न क्रमांक 22 बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये बघा हळद संशोधन केंद्र कोणत्या एका ठिकाणी? महाराष्ट्र राज्यामध्ये हळद संशोधन केंद्र कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, दिग्रस सांगली जिल्ह्यामध्ये हळद संशोधन केंद्र आहे. पुढचा प्रश्न बघा, बावनथडी हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा बावनथडी हा प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, बावनथडी हा प्रकल्प भंडारा या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, लोणेरे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ आहे. बघा प्रश्न क्रमांक 25 बघा, ॲल्युमिनियम हे खनिज खालीलपैकी कशापासून मिळवतात? ॲल्युमिनियम हे खनिज खालीलपैकी कशापासून मिळवतात?
बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील. ॲल्युमिनियम हे खनिज बॉक्साईट यापासून ते प्रामुख्याने मिळवले जाते. प्रश्न क्रमांक 26 बघा, सह्याद्रीच्या निर्मितीचे कारण पुढीलपैकी कोणतं? बघा, सह्याद्रीच्या निर्मितीचे कारण पुढीलपैकी कोणतं आहे? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील. सह्याद्रीच्या निर्मितीचं कारण हे प्रस्तरभंग या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, संत चोखामेळा यांची समाधी पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? बघा, संत चोखामेळा यांची समाधी पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, यांची समाधी बघा ऑप्शन क्रमांक 3 राहील. मंगळवेढा या ठिकाणी त्यांची समाधी आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याला सर्वात जास्त लांब सीमा खालीलपैकी कोणत्या एका राज्याबरोबर लागते? महाराष्ट्र राज्याची सर्वात जास्त सीमा खालीलपैकी कोणत्या एका राज्याबरोबर लागते? तर विद्यार्थी, महाराष्ट्र राज्याची सर्वात जास्त सीमा ही मध्य प्रदेश या राज्याबरोबर ती लागते. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 29 बघा, खालीलपैकी कोणता एक पक्षी या ठिकाणी दुर्मिळ पक्षी? बघा, दुर्मिळ पक्षी या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा, हरियाल महाराष्ट्राचा राज्य पक्षी आहे, तो दुर्मिळ या प्रकारचा पक्षी. हरियाल हा दुर्मिळ पक्षी आहे. बघा प्रश्न क्रमांक 30, सह्याद्री हा पर्वत पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? बघा, सह्याद्री हा पर्वत कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? बघा, सह्याद्री हा पर्वत अविशिष्ट पर्वत या प्रकारचा तो पर्वत आहे. प्रश्न क्रमांक 31 बघा विद्यार्थी मित्रांनो, मिहान हा औद्योगिक प्रकल्प खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? बघा, मिहान हा औद्योगिक प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर मिहान हा प्रकल्प नागपूर या ठिकाणी. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 32 बघा, पुढीलपैकी कोणती एक नदी आहे विद्यार्थी मित्रांनो गोदावरी या नदीची उपनदी नाही? बघा, खालीलपैकी कोणती एक नदी आहे विद्यार्थी मित्रांनो गोदावरी या नदीची ती उपनदी नाही? बघा, तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न ते सर्वांनीच घ्यायचेत आणि तुम्हाला सोबत लेटेस्टच एका वर्षात चालू घडामोडी PDF तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्याचा फायदा नक्कीच तुम्हाला होणार आहे. त्याची किंमत फक्त 99 रुपये आहे. 9922648129 मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही हे दोन PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच घेऊ शकता.